पहिल्यांदा आपली फोर व्हीलर कशेडी घाटाच्या बोगद्यातून चाललेली आहे आणि कशेडी घाटाचा बोगदा चालू केलेला आहे. बघा, तुम्हाला दिसत असेल. अं, बऱ्याचदा मी येऊन गेलो पण बोगदा बंद होता. तर आता जो कोकण मार्गे जायचा रस्ता आहे, तर जायच्या टायमाला बोगदाचा चालू केलेला आहे बारक्या गाड्यांसाठी, म्हणजे फोर व्हीलर आणि बाईकसाठी. मोठ्या गाड्यांसाठी अलाउड नाही आहे. तुम्ही बघत असाल. मला पण घे. कसं आहे, कसं वाटतंय बोगद्यात? हा, माझ्याबरोबर माझा मित्र आलेला आहे मुकेश. तर तो पहिल्यांदाच येते कोकणामध्ये आणि त्याला असा बोगद्यातनं जायला चालू झालेला दिसते. कसं आहे? हा, कसं वाटतंय बोगदा? कसं वाटतंय भाई?
एकदम जबरदस्त.
नशीबवान आहे भाई मुकेश. एवढ्या वेळेला मी येऊन गेलो पण मला कधी भेटलं नाही भेंडी बोगद्यातनं जायला. बोललो टोल चालू झाल्याशिवाय काय आपली गाडी बोगद्यातून जात नाही फ्री मध्ये.
मी आलो कशासाठी, जात कुठं आहे, करत काय? फॅन लावले होय वरती.
एक्झॉस्ट आहेत रे ते व्हेंटिलेशन साठी. तिथं आतमध्ये पूर्ण दूर दूर होणार ना रे गाड्या जाऊन जाऊन, त्यासाठी ते लावलंय.
लय जबरदस्त, एवढा मोठा बोगदा आहे रे.
ओके, बोगद्यातनं बाहेर निघलेले आहे अशा प्रकारे आपण.
बोगदा एंड.
कसं आहे, कसं वाटला बोगदा मित्रांनो?
G P S signal lost.
तर तुम्हाला जर मुंबईकडनं जायचं असेल कोकण मार्गे तर तुम्ही या बोगद्याचा यूज करू शकता. सध्या जरी चालू करून ठेवलाय, मध्ये मध्ये त्यांना काय होतं माहिती नाही, सीझन पुरती फक्त चालू करतात, होलीचा वगैरे काय सण वगैरे असेल असं, गणपती वगैरे तर. पण आता वन साइड मुंबईकडून कोकण मार्गे जायचा रोड चालू आहे, तर तुम्ही एन्जॉय, बोगद्याचा आस्वाद घ्या आणि आपली कोकण राईड अशी मस्त.
In five hundred meters, keep left.
जो कशेडी घाटामधून आपल्याला टाइम लागायचा तो आता टाइम आपला सेव्ह होतो ह्या बोगद्या मार्गे आल्यावरती. लवकरच टोल देखील चालू होतील, पण आता टोल चालू नाहीत.
Keep left.
तुम्हाला जर यायचं असेल फ्रीमध्ये विदाऊट टोल तर तुम्ही आता येऊ शकता. चला चल मित्रांनो, बघा आता नवीन व्हिडिओ येईलच आपली नेक्स्ट कधी. आता असं साधं सहजच बोगद्याचं काम झालेलं होतं म्हणून मी व्हिडिओ बनवत आहे, कॅमेरामॅन मुकेश बरोबर.
Continue for two kilometers.
चला बाय.